आमगाव शहरालगत असलेल्या कुंभारटोली आणि पाऊळदवणा या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याच्या मागणीसाठी आंदोलन करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले, परंतु हा रस्ता बनला नसल्यामुळे त्रस्त झालेल्या विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी परिसरातील रस्त्यावरील खड्ड्यांवर धान पिकाची रोवणी करत आंदोलन केले आणि प्रशासक आणि शासनाला जाग करण्यासाठी आंदोलन करून हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा आणि चांगल्या प्रतीचा नवीन रस्ता बांधावा अशी मागणी केली आहे. आमगाव नगर परिषद अंतर्गत असलेल्या कुंभारटोली आणि पाऊळदवडा या गावाला जाण्याकरिता रस्ता अनेक वर्षापासून खराब झाला होता. या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत निवेदन देण्यात आली, परंतु अद्यापही या रस्त्याची दुरावस्था कायम आहे. पावसाळा सुरू असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं असते. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना शाळा आणि कॉलेजेसमध्ये जायला मोठा त्रास सहन करावा लागतो.
माझे नाव तृप्ती केशवलाल पटले. मी रहिवासी बिरसीची. मी अमृताबाई इंदिराबाई पटेल विद्यालय शाळेत शिकली. या रस्त्यावर खूप सारे मोठे मोठे खड्डे आहेत. आम्ही सर्व विद्यार्थी इथे पडतो, रोज येण्या जाणं करतो, ॲक्सिडेंट होतो. इथे खूप सारा पाणी भरलेला आहे, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होते. तर तुम्ही आमची मागणी पूर्ण करा अशी सरकारला आमची विनंती आहे.
माझे पूर्ण नाव निरुमती हरिखेडे आहे. मी वर्ग 8वीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव ZP high school Amgaon आहे. मी विरसीहून येणारी मुलगी आहे. या खड्ड्यामुळे मला खूप त्रास होतो. इथे पाणी जमा राहते, ह्यासाठी माझे ड्रेस गंदे होतात आणि खूप सारे ॲक्सिडेंट होतात. हे खड्डे बुजवून ह्या रस्ता बनवायची माझी विनंती आहे.
तर नागरिकांना सुद्धा याचा त्रास होतो. या मार्गावर अनेक अपघात सुद्धा झाले आहेत आणि विशेष बाब म्हणजे याच मार्गाने महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ येथे जाण्याकरता मोठमोठे ट्रक धानाचे आणि तांदळाने भरलेले जात असतात. त्यामुळे या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे रस्त्याच्या राष्ट्रीय महामार्गाच्या धर्तीवर बांधकाम करण्यात यावा अशी मागणी आता नागरिक करत आहे आणि त्याकरिता शासनाचे लक्ष वेधण्यासाठी विद्यार्थ्यांनी या भागामध्ये खड्डे पडलेले होते त्या ठिकाणी खड्ड्यांमध्ये भात पिकाची रोवणी करून शासनाला जागा करण्यासाठी आंदोलन केलं आणि लवकरात लवकर या रस्त्याचे बांधकाम करावे अशी मागणी केली आहे. तर याबाबत शासन आता काय निर्णय घेते याकडे आता परिसरांचे नागरिकांचे लक्ष लागले आहे.